Sunetra Pawar मोदी बागेत दाखल झाल्या. आज आपल्याला माहिती आहे Sharad Pawar, सुप्रिया सुळे मोदी बागेतील निवासस्थानीच आहेत. असं असताना Sunetra Pawar मोदी बागेत दाखल झाल्या होत्या. सुनेत्रा पवारांनी मोदी बागेत कुणाची भेट घेतली आहे याची आता उत्सुकता आहे. तासाभरापूर्वी त्या मोदी बागेत आल्या होत्या आणि साधारणतः तासानंतर मोदी बागेतून त्या बाहेर पडलेल्या आहेत. तर खासदार Sunetra Pawar, राज्यसभेची खासदारकी त्यांना मिळाली, अधिकची माहिती. तर खासदार Sunetra Pawar मोदी बागेत दाखल झालेल्या होत्या. तासाभरानंतर त्या मोदी बागेतून बाहेर पडलेल्या आहेत. मात्र त्यांनी कुणाची भेट घेतली आहे याबाबत आत्ता तरी माहिती नाहीये. मात्र त्यावेळेला मोदी बागेत जेव्हा Sunetra Pawar दाखल झाल्या त्यावेळेला मोदी बागेत आतमध्ये Sharad Pawar, सुप्रिया सुळे उपस्थित होते. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून घेऊया. निलेश, काय अपडेट्स आहेत मोदी बागेतनं?
खरं तर Sharad Pawar हे रात्री Pune मध्ये दाखल झाले आणि आज सकाळपासून त्यांची या ठिकाणी बैठका सुरू आहेत आणि त्या दरम्यानमध्ये सुप्रिया सुळे, Sharad Pawar हे दोघंही मोदी बागेत असताना अचानक या ठिकाणी खासदार Sunetra Pawar या दाखल झाल्या आणि एक तास ते या ठिकाणी त्यांच्या बंगल्यामध्ये गेल्या होत्या.
निश्चितच तुषारी, ज्या पद्धतीने मतदानाच्या दिवशी सुद्धा सुप्रिया सुळे या काटेवाडीत अजित पवारांच्या निवासस्थानी गेल्या होत्या.
मात्र या भेटीमध्ये ते कुणाशी भेटल्या हे खरं उत्सुकतेचं असणार आहे, कारण आतमध्ये काय चर्चा झाली ही कळू शकली नाही.
त्या ठिकाणी त्या आशाताई पवार अर्थात अजित पवारांच्या आई ज्या आहेत त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी मी त्या ठिकाणी गेले होते, अशा पद्धतीचं त्यांचं ते वक्तव्य होतं.
मात्र एक तास त्या या ठिकाणी चर्चा करत होत्या. सूत्रांनी माहिती दिली आहे की त्या त्यांच्या बहिणीला भेटायला आल्या होत्या.
त्यानंतर ज्यावेळी निकाल लागला, निकालाच्या दिवशी ज्यावेळी सुप्रिया सुळे या बारामतीत त्यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलं होतं, त्या दिवशी सुद्धा सुप्रिया सुळे या काटेवाडीत गेल्या होत्या आणि आशाताईंचे आशीर्वाद घेण्यासाठी मी त्या ठिकाणी गेले असं त्यांचं म्हणणं होतं.
अजित पवारांची जी बहीण आहे त्यांना भेटायला आल्याचं असं ड्रायव्हरचं म्हणणं आहे. मात्र आज या ठिकाणी सुप्रिया सुळे असतील किंवा Sharad Pawar असतील यांची या ठिकाणी बैठका सुरू आहेत आणि याच दरम्यान सुप्रिया सु Sunetra Pawar या ठिकाणी दाखल होणं हे खरं तर आता महत्त्वाचं असणार आहे.
ज्यावेळी सुप्रिया सुळे या मतदानाच्या काही दिवसांपूर्वीच ज्यावेळी पालखी ही बारामतीमध्ये दाखल झाली होती, काटेवाडीमध्ये तुकाराम महाराजांची पालखी दाखल झाली होती, त्यावेळी सुद्धा सुप्रिया सुळे यांनी या तुकाराम महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतलं होतं.
नेमकं काय झालं आहे हे पाह पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर या ठिकाणी अनेक राज्यातील लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याच दरम्यान Sunetra Pawar या ठिकाणी कशा दाखल झाल्या हा खरं प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. एक तास ते या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानीमध्ये बसून गप्पा मारल्या होत्या, पण या सगळ्यामध्ये सुनेत्रा पवारांनी नेमकी कुठल्या भूमिकेने त्यांनी भेट घेतली हे अजून अद्याप कळलं नाहीये.
त्यानंतर त्या काटेवाडीत गेल्यानंतर अजित पवारांच्या निवासस्थानी या आशाताईंना भेटण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचल्या होत्या. त्यावेळी सुद्धा त्यांनी ते स्पष्ट केलं होतं की मी मोदींचा आशीर्वाद घेण्यासाठी, आशाताईंना भेटण्यासाठी, त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी काटेवाडीत गेले होते किंवा अजित पवारांच्या
मात्र राजकीय वर्तुळामध्ये आता चर्चा झालेली आहे. अचानक Sunetra Pawar या ठिकाणी कशा दाखल झाल्या?
नक्कीच निलेश, अत्यंत महत्त्वाची ही घडामोड आहे.
निवास.
Sharad Pawar, सुप्रिया सुळे मोदी बागेत उपस्थित असतानाच Sunetra Pawar तिथे पोहोचल्या. या सगळ्यात राज्यसभेच्या खासदार आहेत Sunetra Pawar, त्यांचा एक दिनक्रम असणार आहे, त्यांचा एक नियोजित कार्यक्रम असणार आहे. त्यात कुठे थोडंसं तुम्हाला निलेश थांबवते, आपल्यासोबत अंकुश काकडेजी फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. अंकुश काकडेजी, काल भुजबळ अचानकपणे सिल्वर ओकवर पोहोचतात, आज Sunetra Pawar मोदी बागेत पोहोचलेल्या होत्या, काय नेमकं?
नाही, काही नाही. आज पवार साहेब Pune मध्ये आहेत, हे मोदी बागेमध्ये ते आहे. सुप्रियाताई सुद्धा काल आज Pune मध्ये आहे. आता सुनेत्रा वहिनी आज तिथे भेटायला आल्यात याची माहिती प्रथमच आम्हाला तुमच्याकडून समजते. पण त्या भेटायला त्या ठिकाणी आल्या, त्या भेटीचा आणि कालच्या भुजबळांच्या भेटीचा आपण संबंध लावणं हे काही तितकंसं खरं नाही, कारण शेवटी सुनेत्रा वहिनी या साहेबांच्या सुनबाईच आहेत, त्याच्यामुळे त्या जर का त्या ठिकाणी साहेबांना भेटायला गेल्या असतील तर त्याच्यामध्ये ते कौटुंबिक नातं आहे, त्यासाठी गेले असतील. त्या भेटीच्या पाठीमागे कुठलेही राजकीय संदर्भ असणार नाही एवढं मी सांगू शकतो. अर्थात या बाबतीतली सखोल माहिती काही अजून आम्ही घेतलेली नाही, पण या भेटीला कृपा करून राजकीय भेट असं काही आपण मुलामा देऊ नये असं मला वाटतं.
हं. हं. राज्यसभेच्या खासदार आता Sunetra Pawar झालेले आहेत. त्यानंतरची ही पहिलीच भेट आशीर्वाद घेण्यासाठी ही भेट असावी का?
असू शकते, कारण एक लक्षात घ्या, कारण आता या दोन दिवसानंतर दोन तीन दिवसानंतर गुरुपौर्णिमा देखील आहे आणि गुरुपौर्णिमेला आपण आपल्या वडीलधाऱ्यांचा नेहमीच आशीर्वाद घेत असतो, त्यामुळे कदाचित तो सुद्धा हेतू त्यांच्या डोक्यामध्ये असेल, तर त्याच्यामुळे आपण या याच्यामध्ये कौटुंबिक या दृष्टीने फक्त पाहिलं पाहिजे, त्याच्यामध्ये काही फार त्याच्यामध्ये राजकारण असं काही समजण्याचं कारण मला तरी वाटत नाही.
हं. तुम्ही या संदर्भात काही माहिती घेतली का? Sunetra Pawar आतमध्ये नेमक्या कुणाला भेटल्या? शरद पवारांची त्यांची भेट झाली का?
अर्थात आम्ही अजून माहिती घेतली नाही, पण अर्थात मोदी बागेमध्ये सुनेत्रा वहिनींच्या एक नणंदबाई सुद्धा नीता पाटील म्हणून आहे, त्या देखील त्या ठिकाणी राहिला आहेत.
हां.
त्याच्यामुळे सुनेत्रा वहिनी मोदी बागेमध्ये गेल्या गेल्या असतील तर त्या साहेबांकडे जाऊ शकतात किंवा त्यांची नणंद आहे नीता पाटील, त्यांनाही त्या भेटले भेटण्याची शक्यता असते.
नक्कीच
निश्चित माहिती माझ्याकडे नाही, पण मी माहिती घेऊन आपल्याला निश्चित कळवेल.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
Zee चोवीस तास.